बघा, एक व्यक्ती अर्धा किलो वजनाच्या ऐवजी चारशे पन्नास ग्रॅम वजन अर्धा किलो म्हणून वापरतो, तर तो किती टक्के जास्त नफा कमावतो असा प्रश्न. हा एक व्यक्ती आहे लेकरांनो, अर्धा किलो वजनाच्या ऐवजी चारशे पन्नास ग्रॅम हे एवढं वजन वापरतो आणि गिराईकाची फसवणूक करतो, तर तो किती टक्के जास्त नफा कमवतो असा प्रश्न. अर्धा किलो, लक्ष द्या, हे चारशे पन्नास ग्रॅमचं वजन तो अर्धा किलो म्हणून वापरतो. लक्ष द्या, याचा अर्थ पाचशे ग्रॅमचं हे खोटं वजन ज्यावर तो पन्नास ग्राम गिऱ्हाईकाची फसवणूक करून लाभ मिळवतो, तर तो किती टक्के जादा लाभ मिळवतो? टक्के म्हणून इथं गुणीला शंभर. लेकरांनो, या दोन शून्यासाठी हे दोन शून्य, आता पन्नास छेदस्थानी पाच आणि हा भाग जातो दहा. दहा टक्के हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.